स्वराज किंग ब्लॉगर्स आणि एकीकडे Dipesh Bhoir ब्लॉगर्स. हा हा पहा किती सपोर्ट आहे पहा. टाळ्यांचा कडकडाट देखील त्याच्यासाठी होतोय. मारू नका बाबांनो, मारू नका. अरे बाबा, क्या बात है, या या बढ़िया बढ़िया. बोला गावदेवी माते की, Jari Mari aai माते की, आई माऊलीचा.
नमस्कार मित्रांनो, Navratri च्या पाचव्या दिवसामध्ये आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आपल्या गावामध्ये नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम होतात नवरात्रोत्सवानिमित्त. त्यापैकी आज आहे एक मिनिट स्पर्धा. एक मिनिट स्पर्धा म्हणजे नक्की काय, तर एका मिनिटामध्ये आपल्याला बहुतेक टास्क काहीतरी दिलेला असतो, तो पूर्ण करायचा असतो. मला पण एक्झॅक्टली नाही माहिती, आपण तिकडे जाऊनच बघूया. उमंगला मी विचारलं होता याच्या अगोदर, तर उमंग बोलतोय की एका मिनिटात आपल्याला हे खेळ खेळायचे असतात. सो जाऊया आपण आता मंदिराजवळ. आणि या मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, मला तरी खूप भारी वाटत होतं. सो या ब्लॉगला पण तेवढाच उत्तम प्रतिसाद द्या तुमचा. आणि एवढा वेळ काढून माझा ब्लॉग बघताय तुम्ही, ह्यातच सर्व काही आलं. सो भेटूया आता आपण मंदिराजवळच.
उत्सव नऊ दिवसांचा, उत्सव Navratri चा, जागर आदी माईचा, स्त्री शक्तीचा. आणि अगदी आज आपण पाहतोय या स्त्री शक्तीची नऊ रुपये आहेत आणि या नऊ रुपयांच्या अगदी नऊ दिवसाचा आज आपण खेळ अनुभवतोय. श्री Jari Mari aai Navratri उत्सव मंडळाच्या माध्यमातून सातत्याने वर्ष नववे आणि वर्ष नवव्यामध्ये होणारा हा अगदी उत्स्फूर्त असा खेळ. तत्पूर्वी आदरणीय सन्माननीय यशपाल भोईर इथे उपस्थित झाले, आपलं हार्दिक स्वागत असेल. ट्वेंटी सेवन स्पोर्ट्सचे ब्रँड अँबॅसेडर. अगदी पहा खेळाला सुरुवात केली जाईल. छोट्या मुलांचा पहा अगदी एन्जॉय करताना, एन्जॉय अगदी वाटत नटत ब्लॉग मध्ये कधी. क्या बात है, क्या बात है, या या बढ़िया बढ़िया.
त्यांनी नावं दिलं असतील त्यांनी तयारीत राहा. थोड्याच वेळात खेळाला सुरुवात होत आहे आणि आजची पाचव्या रात्रीची सहावी स्पर्धा आहे मला वाटते, आणि ती आहे एक मिनिट. एक मिनिटामध्ये तुम्हाला जे काही काम करायला सांगणार आहोत तास, ते तुम्ही एक मिनिटामध्ये पूर्ण करायचं आहे.
झाले स्वराज किंग ब्लॉगर्स आणि एकीकडे Dipesh Bhoir ब्लॉगर्स. हा हा पहा किती सपोर्ट आहे पहा. टाळ्यांचा कडकडाट देखील त्याच्यासाठी होतोय. मारू नका बाबांनो, मारू नका. अरे बाबा.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दादा आपल्यासाठी एक गीत सादर करतोय. शांत बसा, शांत बसा, ऐकायचंय ना, मग शांत बसा. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, तेल मज लावियला वेधू, फळ फुल घेऊनी फुलाची पालवी आरविल्याने साधू, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, कानडा हो विठ्ठलू कर्नाटक.
पोरांचा नुसता किलबिलाट आणि चावचावट चाललाय, अजिबात काय सुचून नाही देत आहे. गर्दी बघा नावले यायला, म्हणून या साईडला येऊन बसलो.
ते आता जसे चालणार आहेत त्या पद्धतीने चालत दोघांनी घेऊन यायचे तुमची. आणि समजा मध्ये जर फुगा पडला तरी परत तिथूनच उचलून तिथून स्टार्ट करायचंय, जिथून फुगा पडलाय तिथून. एक मिनिट तुम्ही रिटर्न येऊन जेवढे फेऱ्या माराल, जी जोडी जास्त फेऱ्या मारेल ती विनर होणार आहे. एकदा त्याचा पूर्ण मारून दाखवा. फर्स्ट टू एंड. लक्ष द्या तिकडं, डेमो बघा, लक्ष द्या, लक्ष द्या, तिथं पहिले लक्ष द्या. सौम्य लक्ष दे. बघा असं यायचं आहे. एक मिनिट होतपर्यंत, एक मिनिट होतपर्यंत राऊंड मारायचे आहे तिकडून तिकडे, आणि लाईन टच करायची आहे, लक्षात घ्या. अय, लक्ष द्या. समजा इथं पडला तरी इथून उचलून परत फुगा पकडून तिथूनच स्टार्ट व्हायचं आहे. चला रेडी?
अ, मित्रांनो, एक अ, पहिला राऊंड होता तो दीपेश दादाने व्हिडिओ काढली, पण आता दुसरा राऊंड गेला, दुसरा राऊंड झाला आणि दीपेश दादा जरासा बाहेर गेलता आणि तिसरा राऊंड चालू आहे आता.
स्वयंसेवक उभे राहा इथं. इथं उभे राहा इथं. चला पटकन. कौशिक, पाच स्वयंसेवक त्यांच्या फेऱ्या मोजणीसाठी उभे राहा लवकर, चला पटकन. Three start.
झाला बंदी आहे, झाला.
अरे धावत धावत
तो धाव.
धावाचा नाही यार, लंगडी करून जात. बाबा बाबा, ये बघ. जवळ तो धावत गेला दादा, हे चुकीचं आहे.
नाही, इथून तो जाऊ शकतो धावत.
पायांकडे लक्ष द्या त्यांच्या, लंगडीवाल्यांच्या. दोन आणि एक time up.
Time up, time up.
ए छोटा बाबू, धावू नको मध्ये. वाव, लक्षिता ठाकूर
त्या बघ, त्या बघ कसं गेलता.
त्या बघ दादा कसं गेलतो.
मस्त. सुरेख सुरेख.
पडला पडला पडला.
टायमर
ए नीट नीट जा.
आठ, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक.
तीन दोन.
वेळ संपली. आणि स्वयंसेवकांनी मोजायचे राऊंड.
थोडक्यात गेलं ते, थोडक्यात गेलं,
आणि मला वाटतं या राऊंडचे विजेते आहेत लक्षिता ठाकूर आणि प्रियांशी ठाकूर.
थोडक्यात गेलं.
आपण आत्ताच हा डेमो पाहिलाय, खेळलेले आहेत मुलं, त्याच्यामुळे तुम्हाला गेम पुन्हा समजावून सांगण्याची गरज नाही. आणि तीन वेळ सुरू. मुवमेंट आणि फेऱ्या मोजा.
ए हाताने नाही.
हात लावायचा नाही, हात लावेल तो बाद ठेवायला पाहिजे.
ए इकडे जा, ए, ये लगेच. ए हा इकडे नाही आला अजून. हा ए अरे नाव वाच ना ताई, नाव वाच सगळे.
नाव पुन्हा एकदा घ्या कमी टाकून. अर्णव घरत, कार्तिक ठाकूर. ए बाबांनो, हात वर करा ज्याचं नाव येते.
Thank you, thank you, thank you, thank you.
Arnav Gharat. आणि स्पर्धा सुरू होत आहे. वेट वेट, स्पर्धा सुरू होत आहे, लक्ष दे.
Hello.
One two and three, your time start.
ये ब खतरनाक.
रेड गाडी चालली.
वेळ ठाकूर यांची गती खूपच खूपच म्हणजे फास्ट आहे. छोटा स्पर्धक आहे आपला. आणि पुन्हा एकदा स्पर्धक सज्ज आहे.
थांब रे.
आज एक मिनिट ही स्पर्धा खूपच नंबरला आणि मध्ये तीन होत आहे.
लाईक स्वराज चॅनल आणि पहिलेच ब्लॉग जीत स्वराज अँड जीत चॅनल मध्ये सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे बघ स्वराज किंग चॅनल डिलीट करते पोरगा, टेन्शन आलं त्याला.
युट्यूब
युट्यूबची टी शर्ट बघा.
इंस्टाग्रामचे मिले.
करायचं इकडून तिकडे.
गाईज, गेम एकदम वेगळाच आहे, इंटरेस्टिंग गेम गाईज.
तीच तर मजा आहे.
मजा आहे मजा. चालू करा लवकर.
आणि इंडिव्हिज्युअली स्पर्धा आहे मला वाटते, याच्यात पार्टनर नाही आहे कोणाला. आणि यातून आम्ही दोन स्पर्धक बाहेर काढणार. अक्षय भोईर ना, अक्षय भोईर आमचा टायगर आहे.
आवली रन.
Bhavesh Thakur, one two three time start.
Divya सगळे स्पर्धक दिव्याचा पडला.
स्पर्धक एकदम जोश मध्ये गाईज.
बरोबर आहे, गा- पूर्ण जोश मध्ये गेलतात. सॅरेनाचा तर पडते नुसता.
यो बा यो बा,
यो बा यो बा
आता काय चाललंय?
यान गप. ते बघ ते बघ दिव्या दिव्या काय यो काय प्रकार ए, सेरेन दिव्या दिव्या तो बाहेर गेला.
तिन्ही फुगे तीन फुग्यांकडे लक्ष द्या. ज्याचे तीन फुगे तुमच्याकडे पर्यंत येतील ती फेरी मोजायची आहे. Your time start.
आता तू बस बस जरा.
आणि
थांब. तो ब-
फुगा मिस होणे, पार्टनर मिस करू नका. आणि खरंच मस्त काम आहे.
तो तो पळाला फुगा घेऊन.
दोन, एक आणि त्यांच्यामधले तीन स्पर्धक पहिले खेळणार आहेत.
हे वरकाट मार म्हणजे सुटली पाहिजे नंतर.
प्रियांशी ठाकूर, विहान भगत आणि विहान गरज.
बांधू का जोरान?
काउंट कसं करशील? अक्षय, काउंट कसं करशील?
आता वाकून सांगते मी. दे चल.
राक्षस दिसतस.
मा म्हणजे पाडवायचे सगळे म्हटल्या कैसे मारेगा लेकिन.
हा हत्तीसारखी.
आणि स्पर्धकांना गेम कळलाय का? समजला? स्पर्धकांना गेम समजला? ओके, मी तीन बोलेल आणि तुमची वेळ सुरू होईल. टायमर टायमर रेडी आहे का? ओके, आणि तुमची वेळ सुरू होत आहे. One two three, your time start.
ही देऊ ना परत.
बाटली चेंडूने पडली पाहिजे का?
हो.
हा, एक पडली, दोन. खूप छान गेम आहे. आणि ज्या प्रत्येक स्वयंसेवकांनी बाटल्या मोजा किती पडल्या त्यांच्या. दोन, एक आणि एक थांबायचं
वेल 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 ही नाही, ही नाही.
And three.
रात्रीचे बरोबर साडे अकरा झालेत आणि त्या दिवशी आपण इथं व्लॉग केला तेव्हा मला रात्री घरी जायला एक वाजला होता आणि तेव्हा मला संडेला सुट्टी होती, पण आता मला सुट्टी नाही आहे म्हणून मला आता जायलाच लागेल घरी. साडे अकरा झालेत, भरपूर रात्र झाली आहे आणि मला जाऊन व्लॉग एडिट करायचा आहे. पुन्हा सकाळी सहा वाजता मला मंदिरात यायचं आहे, कारण उद्या आपला देवीचा शृंगार म्हणजेच देवीला साडी वगैरे नेसवायची किंवा सजवायची आहे देवीला, तर तो वाला व्लॉग येणार आहे उद्या, म्हणजे उद्या मी शूट करेन सकाळी, तर त्यासाठी मला लवकर उठावं लागेल आणि नंतर कामाला पण जायचं आहे. सो आता आपण जाऊया घरी. सो मला वाटतं की मी इथं आता व्लॉग एंड करावा आपला, जास्त मोठा नाही, छोटासा व्लॉग झाला होता. सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया Navratri च्या अशाच एका नवीन दिवसामध्ये. सो बघत राहा. पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.